सर, आमचं काही बरं वाईट झालं तर आमच्या मुलींना राहायला घर नाहीये. लहानीचं अजून शिक्षण व्हायचंय, ती 12वीत आहे, कुठे राहणार आहे तिला तर कळत नाही. आणि तिचं अजून शिक्षण व्हायचं, तिने कसं जगायचं पुढे?
त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की ह्या मुली बऱ्या होतील म्हणून, दोन्ही ही आणि तुमची छोटी, आणि तुमचं सगळं चांगलं होईल म्हणून. तर त्यासाठी तुम्ही तुमचे जे बँकेतले जे ॲसेट्स आहेत, पैसे आहेत, ते तुम्हाला तुमच्या बँकेत ठेवायला नाही पाहिजे, कारण तो दोष लागतोय म्हणे मुलींना, त्यांचा आजार सिव्हिअर आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला पैसे सगळे काढून त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायला लावले.
Pune शहर सध्या एका घटनेने हादरलं आहे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील सीमारेषा किती धूसर असू शकते आणि त्याचा किती मोठा फटका बसू शकतो याचं हे उदाहरण आहे. IT engineer असलेल्या एका उच्च शिक्षित दाम्पत्याची कथा, ज्यांनी आपल्या मुलींच्या आजारपणावर उपाय शोधताना आयुष्यभराची कमाई तब्बल 14 कोटी रुपये एका भोंदू बाबाच्या जाळ्यात गमावली. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. हे आहे पुण्यातील दीपक आणि अंजली डोळस यांचं कुटुंब. दीपक डोळस हे IT engineer असून त्यांनी अनेक वर्ष लंडनमध्ये उच्च पदावर काम केलं. 2017-18 मध्ये आपल्या दोन मुलींच्या योग्य संगोपनासाठी आणि त्यांच्या आरोग्य समस्यांसाठी, ज्यात एका मुलीला अलोपेशिया नावाचा आजार होता, त्यांनी भारतात परतण्याचा निर्णय घेतला. डोळस दाम्पत्याला धार्मिक कार्यक्रम आणि भजनांची आवड होती. याच माध्यमातून त्यांची ओळख राजेंद्र खडके नावाच्या व्यक्तीशी झाली, ज्याने त्यांना वेदिका पंढरपूरकर आणि तिच्या पतीबद्दल सांगितलं. राजेंद्र खडकेने डोळस दाम्पत्याला सांगितलं की वेदिका पंढरपूरकर ही शंकर बाबांची लेक आहे आणि तिच्या अंगात साक्षात शंकर महाराज संचारतात. ते तुमच्या मुलींचे आजार नक्की बरे करतील. एका दरबारात वेदिकाने अंगात शंकर बाबा आल्याचा देखावा केला आणि डोळस दाम्पत्याला भावनिक साथ घातली. मुलींच्या आजारावरचे सर्व दोष दूर करण्यासाठी त्यांना त्यांची संपूर्ण मालमत्ता विकून मिळालेले पैसे तिच्या स्वाधीन करावे लागतील असं खोटं आश्वासन दिलं. पोटच्या पोरी बऱ्या होतील या एकाच आशेपोटी उच्च शिक्षित असूनही डोळस दाम्पत्य या अंधश्रद्धेच्या गर्तेत ओढलं गेलं. यानंतर फसवणुकीचा सिलसिला सुरू झाला. वेदिकाच्या सांगण्यानुसार दीपक डोळस यांनी एका पाठोपाठ एक आपली मालमत्ता विकायला सुरुवात केली. सुरुवातीला बँक खात्यातील रक्कम, LIC आणि इतर योजनांमधील बचत, त्यानंतर लंडनमधील घर आणि फार्म हाऊस आणि नंतर पुण्यातील फ्लॅट, गावाकडील शेतजमीन आणि स्वतःचं घर देखील विकलं.
एवढंच नव्हे तर त्यांच्या राहत्या घरावरही कर्ज काढायला लावलं आणि ते पैसेही वेदिकाच्या खात्यात जमा केले. तब्बल 3 वर्षांहून अधिक काळ ही फसवणूक सुरू राहिली. एकूण 13 ते 14 कोटी रुपये त्यांनी या मांत्रिक महिलेच्या हवाली केले. डोळस दाम्पत्याला प्रत्येक वेळी ही शेवटची पूजा आहे असं सांगून फसवलं जात होतं. फसवणुकीचा परिणाम आणि सत्य उघड व्हायला 3 वर्ष उलटली, पण मुलींच्या तब्येतीत कोणताही फरक पडला नाही. अखेर डोळस दाम्पत्याला आपण फसवले गेलो आहोत याची जाणीव झाली. त्यांनी वेदिका आणि तिच्या साथीदारांवर विश्वास ठेवून आपली आयुष्यभराची कमाई गमावली होती. डोळस यांच्या पैशातून वेदिका पंढरपूरकर हिने कोथरूडच्या महात्मा सोसायटीत आलिशान बंगला खरेदी केला. दुसरीकडे दीपक आणि अंजली डोळस यांच्यावर आज आपल्या 2 आजारी मुलींसोबत भाड्याच्या घरात राहण्याची वेळ आली. त्यांच्याकडे आता मुलींच्या उपचारासाठीही पैसे उरलेले नाहीयेत. ज्यांना त्यांनी माऊली मानलं त्यांनीच विश्वासघात केला हे पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. अखेरीस त्यांनी pune पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी चौकशी सुरू केली असून आरोपींचा शोध घेतला जातोय. हा केवळ फसवणुकीचा नाही तर अंधश्रद्धेवर विश्वास ठेवण्याचा गंभीर परिणाम आहे. IT engineer असूनही डोळस दाम्पत्य या भूलथापांना बळी पडलं. मुलींवरील प्रेम आणि त्यांची तब्येत सुधारण्याची आशा त्यांना अंधश्रद्धेकडे घेऊन गेली. आपण कितीही शिकलो, परदेशात राहिलो तरी श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील फरक ओळखणं किती महत्त्वाचं आहे हे या घटनेतून सिद्ध होतं. डोळस कुटुंबियांना आता केवळ एकच अपेक्षा आहे, ती म्हणजे पोलिसांनी त्यांचे लुबाडलेले पैसे परत मिळवून द्यावेत, जेणेकरून ते आपल्या मुलींवर उपचार करू शकतील. या घटनेमुळे समाजातील इतर लोकही सावध होतील अशी आशा आहे. दरम्यान या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.